महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी कडक कायदे करा या मागणीसाठी मी सोलापूर माझं सोलापूर विकास व परिवर्तन समितीनं धरणं आंदोलन केलं.
मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त मुलींना आणि महिलांना संरक्षणाचे कडक कायदे करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनप्रसंगी समितीचे कार्याध्यक्ष विश्वनाथ राठोड, विधिज्ञ शरद पाटील, समिती सदस्या रेखा आडकी आणि संयोजक विष्णू कारमपुरी यांनी महिलांना संरक्षण न देणाऱ्या सरकारविरुद्ध निषेधाची जोरदार भाषणं केली. त्यानंतर मागण्यांचं निवेदन विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली.
महिला एकजुटीचा, महिलांना संरक्षण मिळालंच पाहिजे, महिलांना संरक्षण मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही, महिलांना संरक्षण मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देणार नाही.
या धरणे आंदोलनात ॲडव्होकेट शरद पाटील, विठ्ठल कुराडकर, राजू शिंदे, राधिका महंता, मनीष कोमटी, प्रसाद जगताप, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, सिकंदर शेख, सविता दासरी, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, जमनाबाई बिरबनवाले, राधिका मिठ्ठा, शुभम कारमपुरी, अजय कारमपुरी, नवीन गजेली, प्रशांत जक्का आदींचा सहभाग होता.
सभागृहामध्ये केवळ तुमचा आरोप, माझा आरोप, बीडमधल्या धनंजय मुंडे नावाचा मंत्री गेल्या 3 महिन्यापासून राजीनामा देत नाही. खून केलेला माणूस जवळचा माणूस आहे, पुरावा सापडतो, व्हिडिओ सापडतात, तरी देखील बेशरम सरकार काय आम्ही तपास करतो, समिती नेमतो, एक सदस्य समिती नेमतो, आम्ही त्या बाबतीमध्ये सखोल चौकशी करू. अरे आमच्या एखाद्या महिलावर, एखाद्या पुरुषावर, एका कार्यकर्त्यावर साधा एकाने मारला म्हणून खोटा गुन्हा दाखल केला, ताबडतोब पोलीस लोक पहिला अटक करतात.
जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना सन्मान केला जातो. आज या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर बसून या सरकारच्या विरोधात आंदोलन करावं लागले. लाज वाटायला पाहिजे या सरकारला. ज्या दिवशी महिलांचा सन्मान केला जातो, त्यांना मान दिला जातो, त्याच दिवशी आम्हाला या रस्त्यावर बसवलं जातं. या सरकारचं इतकी लायकी राहिलेली नाहीये की महिलांना सन्मान द्यावं.
आज महिला मुली घरातून बाहेर पडतात, ते शाळेवरून येतात की नाही किंवा ज्या कामावर जातात तिथून परत येतात की नाही याची गॅरंटी देत नाही.
या भारताचा इतिहास आपण पाहिला तर जिजाऊ पासून ताराबाई पर्यंत महिलांनी या राजसत्ता चालवण्याचं काम केलेलं होतं. एका लाडक्या बहिणीवर जो अन्याय अत्याचार झाला, बलात्कार झाला, लाडक्या बहिणींना तुम्ही 1500 रुपये दिले नसते तो लाडक्या बहिणींचं संरक्षण करण्यामध्ये कुठंतरी आपण कमी पडलो का याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आता आलेली आहे.